Nagpur आतील चामुंडी कंपनीमधील स्फोटामधला मृतांचा आकडा आता 9 वर गेलाय. स्फोटातील आणखी एका उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. या स्फोटामध्ये 5 जणांचा जागीच मृत्यू झाला होता आणि त्यानंतर आता उपचारादरम्यान सुद्धा काहींचा मृत्यू झालाय. हा मृतांचा आकडा आता 9 वर पोहोचलेला आहे. भीषण स्फोट हा Nagpur मध्ये झाला. चामुंडी कंपनीमध्ये हा स्फोट झाला आणि उपचारादरम्यान आणखी एकाचा मृत्यू याच्यात झालाय अशी सध्याची माहिती आहे. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडेंकडून अपडेट्स घेऊया. जितेंद्र, आता मृतांचा आकडा हळूहळू वाढतोय, ही याबाबतची भीती सुद्धा वाढत चाललेली आहे. काय नेमके तपशील आहेत?
रिद्धी, ज्याप्रमाणे हा स्फोट झालेला होता, भीषण एवढाच होता हा स्फोट की जागीच 5 जणांचा मृत्यू झालेला होता आणि त्यानंतर 4 जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. खासगी हॉस्पिटलमध्ये हे रुग्ण जे आहेत ते उपचार घेत होते, मात्र जे भाजलेले होते 80% जास्त ते भाजले गेल्याने त्यांची वाचण्याची शक्यताही तशीच कमी होती. मात्र डॉक्टरांतर्फे शर्थीचे प्रयत्न करण्यात आलेले होते. मात्र आता जो मध्यरात्री आहे ते प्रमोद चावरे नावाचा जो रुग्ण होता, जो उपचार घेत होता, त्याचाही मृत्यू झालेला आहे. त्याचबरोबर काल दुपारी जो होता ते एक श्रद्धा पाटील नावाची तरुणी होती, तिचाही उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. 5 जणांचा जागी मृत्यू झाल्यावर 4 जणांवर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते आणि यानंतर आहे ते आता या मृतांचा आकडा वाढलेला आहे आणि आता हा मृतांचा आकडा 9 वर पोहोचलेला आहे. महत्वाचं म्हणजे गेल्या वर्षी सोलार कंपनी इथेही जो स्फोट झालेला होता त्याही स्फोटामध्ये 9 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला होता. आता हा देखील याही स्फोटात 9 जणांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे जे स्फोटक कंपन्या आहेत त्यांच्या सुरक्षेच्या उपाययोजनांवर नक्कीच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. मात्र प्रशासनातर्फे जे आहे ते हे जे मृतक आहेत या मृतकांच्याही कुटुंबियांना 25 लाखांचा धनादेश सुपूर्द करण्यात येणार आहे. त्यामुळे कुठेतरी आर्थिक सहाय्य देखील आता या कुटुंबियांना मिळणार आहे. मात्र जो आकडा आहे तो आता वाढलेला आहे आणि तो आता 9 वर पोहोचलेला आहे.
जी जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.